नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या बालभारतातील वाहनाची मजा हा कविता सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
वाहनांची मजा. खर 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 गाडी करते, बैलाची ही मळ्यास जाते, वाजती घुंगरू रुम रुम झुम झुम, चाक करते कुरकुम कुरकुम, टप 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 टांगा घोडा आला आला रस्ता सोडा, घोडा काळ्या चपळी फार, टांगेवाला बरा हुशार, पोपो पोपो मोटर आली, भरकन येऊन निघून गेली, डोल तिच्या राणीचा फार, मजे मजेचे रंग आकार, भगभग करते इंजन गाडी, बहादुराची काळी दारी, मागे मागे डबे धावती, नव्या नव्या गावे जाती, रो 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 करी विमान, पहा करुणी वरती मान, पंख दोन्ही किती छान, ढगात धावती शान.